हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, टास्क क्वीन असं म्हणत ती बाहेर आलीच, पण ती अन्नपूर्णाही तितकीच होती. कारण किचन तिने तितकंच छान प्रकारे सांभाळलं. अगदी सुरुवातीपासून तिने किचन ताब्यात घेतलं होतं आणि शेवटपर्यंत ते तिने छान सांभाळलं. कसा बघतेस हा प्रवास सगळा? टास्क क्वीन म्हणून तर तू जबरदस्त दिसलीस.
हो.
जबरदस्त म्हणजे भारीच एकदम.
<chuckles>
म्हणजे यार काय, म्हणजे एका मुलाने सूरजला नडलीस इथपर्यंत हरकत नाही, म्हणजे नडलीसच तू आणि अन्नपूर्णाही तितकीच छान दिसलीस.
हो. नाही.
काय सांगशील या प्रवासाबद्दल?
अन्नपूर्णाचं मला आवडेल सांगायला, की ती एक प्रयोगशाळा होती खरं तर माझ्यासाठी. मला जेवण फार नाही बनवता येत घरी. तर त्याच्यामुळे तिथे मी शिकले. पण आपण म्हणतो ना, आपण एखादी गोष्ट जर मनापासून बनवतो, प्रेमाने बनवतो, तर त्याला चव ऑटोमॅटिकली येते. ती चव त्या जेवणात उतरत होती आणि सगळे अगदी चाखून-माखून जेवत होते. मस्त तारीफ करत होते आणि तेव्हाच घरातल्यांनी मला अन्नपूर्णा हे नाव दिलं. आणि तिथपासून मला जेवणाची आवडच. मग मी ह्यांचे ब्रेकफास्ट पण मीच बनवत होती, लंच पण मीच बनवत होती, डिनर पण मीच बनवत होती, टास्क पण खेळत होती. बापरे! किती ती कामं होती मला त्या घरामध्ये. पण मजा आली.
भांडणं पण करत होती.
भांडणं पण करत होती, रडत पण होती, हसत पण होती, मस्ती पण करत होती, सगळं.
<laughs>
एक दिवस पुरायचं नाही मला. <chuckles>
पण खरंच 70 दिवस मज्जा आणलीस जान्हवी. तुझा वेगवेगळे ग्राफ बघायला मिळाले खरं तर.
हो.
एक अशी जातेस, मग पुन्हा एकदा तीच उंच उडी मारलीस, मुसंडी मारलीस.
पुन्हा अशी. हो.
मजा आली हा सगळा ग्राफ बघायला आम्हाला तरी. पण एक जान्हवी आतमध्ये वेगळी गेली, बाहेर होऊन एक वेगळी जान्हवी आम्हाला बघायला मिळाली.
हं.
काय सांगशील जेव्हा घरातल्या आता सगळ्यांना भेटलीस, घरात एकदम जल्लोष उत्साह साजरा झालाय, सगळ्यात आनंदात वाजत गाजत स्वागत झालं तुझं.
हो.
एकंदरीत सगळ्यांचं काय रिॲक्शन होतं?
सगळ्यांच्या रिएक्शन अशा होत्या, की बापरे! वॉव! की ठीक आहे, तू ट्रॉफी नाही आणलीस, पण तू जिंकली आहेस. सगळ्यांची मनं जिंकली आहेस. 9 लाख जिंकली आहेस.
<laughs> आहे, आहे.
<laughs> हो, आहे, आहे ना?
लक्ष्मी बी आई आहे.
आहे. सो खूप जल्लोष केला आणि मला ते सरप्राईज होतं, की घर सजवलेलं आहे. केक कटिंग होतं, परत बेंजो होता. बापरे! मला आश्चर्यच वाटलं खूप. म्हटलं माझ्या घरातल्यांना आहे मी लक्षात आहे मी आहे कुठेतरी. कारण की Bigg Bossच्या घरात ना मला असं वाटत घरातले विसरले असतील का मला? त्यांना लक्षात असेल का मी? ते Bigg Boss बघत, कारण की आम्हाला काहीच कल्पना नाही ना आतमध्ये बाहेरच्या जगात काय चाललंय ते. सो असं कधी-कधी वाटायचं की हे विसरलेत आपल्याला. सो आणि ती कल्पना असताना असं काहीतरी समोर येणं म्हणजे शॉकिंग होतं आणि मजा आली.
आणि अचानकपणे अशी सगळी फॅमिली माझ्यासमोर आली आहे, सगळेजण इतका उत्साहात आरती-बिरती केली जाते तुझी. म्हणजे नेक्स्ट लेव्हल आपल्यासाठी ही गोष्ट असते आणि ती अनुभवलीस. बरं, ते 9 लाख रुपयांचं काय करायचं ठरवलंयस?
<laughs> हातात आल्यावर सांगेन. नाही, पण येतीलच लवकरच. प्रोसेस असते ती बरीच.
हां.
सो नाही, मी काहीच ठरवलं नाहीये. कारण की ते अचानक मिळालेलं ना.
हां.
ती लॉटरी लागलेली.
जॅकपॉट जैसा.
जॅकपॉट अचानक आलेलं आहे ते. त्याच्यामुळे मी काहीच ठरवलेलं नाहीये. जे होईल ते होईल. सेव्हिंग करेन किंवा काहीतरी नवीन काहीतरी विकत घेईन. पण तसं काही मूड नाहीये माझा. माझा सेव्हिंगचाच आहे. बघूया, let's see. ईशानच्या फ्युचरसाठी मी ठेवून देईन ते. त्याच्या नावावर फिक्स डिपॉझिट करेन. मे बी असं काहीतरी होऊ शकतं.
वॉव! म्हणजे एक फुल ना फुलाची पाकळी अशी गोष्ट तुला खूप छान प्रकारे मिळवता आली आहे आणि मस्तपैकी तू डोक्याने उचलली आहेस ती गोष्ट. खरं तर जेव्हा तू बॅग घ्यायला जात होतीस ना, तेव्हा अभिदादा तुला थांबवत होता आता, हात पकडत होता तुझा. त्यावेळेला असं झालेलं की ना की नको जाऊया, जाऊया, असं तुझं पण द्विधा मनस्थिती तिथे दिसून आली.
खूप झाली. कारण की मी आणि अभिदा आम्ही इतके क्लोज होत आता मैत्रीमध्ये. तर मग त्याच्यामुळे अभिदादाचं म्हणजे जान्हवी नको. त्यांनी एका मित्राच्या नात्याने मला सांगितलं की जान्हवी नको, ट्रोल होशील किंवा चुकीची दिसशील, म्हणून त्यांनी मला ते थांबवलेला हात होता. आणि मी म्हटलं नाही दादा थांबा, मला माहिती आहे काय करायचंय ते. मला असं झालं, मला माहित होतं मला काय करायचंय, कारण की तेवढ्या अंकिताला सर सगळ्यांना विचारत होते ना, ते तेवढा वेळ मिळाला मला विचार करायला की जान्हवी काय करू शकतेस, हा टास्क आहे, लोकांच्या लक्षात राहायला पाहिजे, टास्क क्वीन नाव दिलंय तुला, त्या त्या हॅशटॅगचं मान त्या लेबलला जागलं पाहिजे तुला.
लेबलला
बिग बॉस ते काय पैसे चुकीच्या पद्धतीने कमावलेले पैसे नाही, हे तुम्हा 6 जणांचे पैसे आहेत. बिग बॉसनी सगळ्यांना चान्स दिलाय, उचला, जो बजर वाजेल त्याचे पैसे. हा गेम होता, हा टास्क होता. बजर वाजवला, पैसे उचलले.
ती फिअरलेस जान्हवी तिथे पण दिसून आली आणि ती रिस्की होत हां, ॲक्चुअली.
रिस्की होतं ते, खूप रिस्की होतं, खूप रिस्की होतं. पण म्हटलं रिस्क नाही तर मग आयुष्यात मजा नाही, आणि जिथे रिस्क घेते ती जान्हवी असते.
तू बरीच रिस्क घेतलीस खरं सांगायचं तर. करिअर वाईज असू दे, बाकीच्या गोष्टींवाईज असू दे, तू खूप जास्त रिस्क घेतली आहेस. अरे तर आम्हाला सुद्धा एका क्षणाला भीती वाटायला लागली की या अभिनेत्रीला आम्ही बघितलंय, ही काय करतीये? आम्ही टीव्हीवर बसून बघतोय, हे ही काय करतीये?
खूप रिस्की. बिग बॉस हा शो मी रिस्कीच खेळलाय. एक आपण टुक्का टाकतो ना, चल ये डाल के देखते, चल अभी ये डाल के देखते, चल अभी ये, असं गेम खेळले मी रे. खूप टेन्शन होतं. बाहेर बघताना खूप सोपं आहे रे घर, आतमध्ये नाहीये. आतमध्ये तुमचे खूप दर आठवड्याला विचार बदलत असतात, दर आठवड्याला मैत्री बदलत असते, दर आठवड्याला प्रायोरिटीज बदलत असतात तुमच्या, दर आठवड्याला गेम बदलत असतो लोकांचा. सगळ्यांचा अभ्यास करणं, सगळ्यांचा स्टडी करणं, त्यातून घरातली कामं करणं, खूप ताप आहे गं, खूप ताप आहे.
बरं, त्यातल्या त्यात तुझी आणि निक्कीची मैत्री. बरं, मैत्री आहे की नाही? काय आता नेमकं आहे? घराबाहेर ठेवणार आहात की नाही?
हो, ठेवू, ठेवू.
काय?
घराबाहेर ठेवू. बाहेर निघताना इनफॅक्ट मी तिला वचन दिलं, की कितीही काही झालं निकी, तुला माझी आठवण आली, मी आहे बाहेर. मी आहे. तू मला कधीही हाक मार. तुझ्या चांगल्या गोष्टीत मी नक्की तुझा साथ देईन. भलेही त्यांचं काहीही असेल, अरबाज काही निर्णय तुझे घ्यायचे असेल, तुला वाटलं की जान्हवीला विचारावं, मी आहे.
हां.
एक फोन कर, मी येईन.
तू अगदी तिथेही अरबाज जेव्हा भेटायला आला तेव्हाही तू तिथे सांगत होतीस की बघ भाई, तू बाहेर जाऊन काय ते डिसिजन घे वगैरे. म्हणजे तिथे क्लिअरली तिथे सांगताना तिला दिसलीस.
हो, मी क्लिअरली सांगितलं. म्हटलं, "हे बघ, आता लोकांनी तुला येऊन सांगितलंय वेगळं. महत्वाचं कोण आहे? अरबाज ना. त्याला काय वाटतंय महत्वाचं आहे. जगाला काय वाटतंय हे महत्वाचं नाहीये. त्याच्या आईला काय वाटतंय? तो त्यांचा लुकआउट असेल. पण अरबाजला तुला कनेक्शन कोणाशी? अरबाजशी. सो तू निकिता स्वभाव म्हणजे काय? जाऊन ती फाड, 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 फाड फाडून टाकेल त्याला. हे नको करूस." मी तिला म्हटलं. "हे नको करूस. बोला, बसा, डिस्कस करा, काय झालंय? तर निष्पन्न काय झालंय ते बघा. मग काय तुला काय करायचं ते कर." एवढंच माझं सांगणं होतं. बाकी मला काय प्रॉब्लेम आहे त्यांच्यात? तर झालं तरी चांगलं नाही झालं. त्यांची लाईफ आहे, त्यांचे डिसिजन्स आहेत.
येस. बरं, आता जान्हवी Bigg Boss नंतर अजून काय कशी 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 दिसणार आहे? काय प्लॅन्स ठरलेत का जान्हवीचे किंवा काही ऑफर्स ऑलरेडी आल्यात का अशा, म्हणजे ठेवल्यात आता बॅग भरून ऑफर्स अशा काही? <chuckles>
थांब, कालच आलोय बाहेर. <laughs> 2 बॅग आल्यात, थांब अजून.
2 बॅग ऑलरेडी आल्या. <chuckles>
नाही, अजून काही नाही ठरवलं. Frankly speaking. पण ठरवेन तेव्हा नक्कीच अनाउन्स करेन सगळ्यांना. पण 100% काहीतरी धमाकेदार मी घेऊन येईन. आता तर काहीतरी धमाकेदार आणावंच लागेल. ती एक Bigg Boss केल्यामुळे एक जबाबदारी वाढली आहे प्रेक्षकांना एंटरटेन करण्याची, मोठ्या लेव्हलला, चांगल्या लेव्हलला एंटरटेन करण्याची जबाबदारी वाढली आहे.
आणावंच लागेल.
सो 100% मी काहीतरी क्लास घेऊन येईन.
येस, नक्कीच. बरं, तुझे लुक्स पण तितकेच गाजले. तुझे लुक्स खूप छान होते. साड्या तर तुला बोलायची गरज नाही. तिथे ऑलरेडी तुझ्या साड्याच तर फिदा आहेत मुली बऱ्याच तुझ्या साड्यांवरती, चॉईसेसवरती.
हो, साड्या तर तुम्हाला माहीत. हो, हो.
पण काय कसं डिझाईन सगळ्या गोष्टींनी बिग बॉसच्या घरात इतकं छान.
सगळ्या गोष्टी मीच केल्यात. 100 ड्रेस विकत घेतले. 30-40 नाईट ड्रेस घेतले. हे सगळं मीच डिझाईन केलेलं. माझे सगळे कपडे मी डिझाईन केलेलं. माझे दागिने मी डिझाईन केलेलं. सगळंच्या सगळं. मला आवडतं, कारण की मला असं वाटतं की रोजचे घालायचे कपडे हे कम्फर्टेबल पण असले पाहिजे आणि मला सूट होतील आणि वेगळे पण दिसले पाहिजे. बिग बॉसचं घर आहे यार. बिग बॉसच्या घरात साधं दिसणं, Bigg Boss it's a brand ना.
हं.
मोठं नाव आहे, मोठा शो आहे यार. सो शोला मोठं पण कोण करतं? कंटेस्टंट. सो ते प्रेझेंटेबलच दिसले पाहिजेत. बास. सो हे एक मत होतं माझं आणि त्या सगळ्या आता तुम्ही कौतुक करता याचा अर्थ आहे की मी ते कंप्लीट केलंय चांगल्या चांगल्या पद्धतीने.
हां.
बरं, मला अजून एक इमोशनल तुझा मुद्दा विचारायला आवडेल, की तू डीपी दादाने विचारलेलं, की तुझ्या आयुष्यातली एखादी इमोशनल बाजू काय आहे? तर तेव्हा तू तुझ्या वडिलांची ती गोष्ट सांगितली होतीस. सो आता काय रिएक्शन आहेत त्यांच्या किंवा आता काय किंवा ॲज अ मुलगी म्हणून आता काही मदत करायची काही अजूनपर्यंत प्लॅन्स आहेत असे काही?
हो, म्हणजे काय? म्हणजे नाही, सगळ्या गोष्टींवर त्यांचा हक्क आहे. त्यांचा पहिले हक्क आहे. मम्मी-पप्पांचा पहिले हक्क आहे. बाकी नंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. आज जे काही आहे मी त्यांच्यामुळेच आहे यार. त्यांनी जे काही माझ्यासाठी केलं लहान असताना, 3-3 मुलं त्यांनी सांभाळली, मोठी केली. त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. ही साधी गोष्ट नाहीये. आणि दादांनी विचारलेलं म्हणून ते सिम्पथी गेन करण्याचं काही इंटेन्शन, अशा लोकांनी पण कमेंट केलेलं आहे बऱ्याच लोकांनी. काही लोकांनी वाईट कमेंट केल्या. आता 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 मुलीकडे 9 लाख रुपये आले, आता रक्त विकायची गरज नाही. म्हणजे काही लोक ना इमोशन्सचा पण मस्करी करतात. ते वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं, खूप मनाला लागतं. म्हणजे ते काय मी इंटेन्शनली त्यांना सांगत नाही, त्यांनी मला विचारलं म्हणून मी त्यांना सांगितलं की कुठला भावूक करणारा क्षण आहे असं सांग, म्हणून मी सांगितलं, नाही तर मला काही सांगण्याची गरज नव्हती. पण ते आहे ना खरं, मी काही कुठली स्टोरी बनवून लिहून नव्हते आले, ते खरं आहे ते खरं आहे. पण तरीही लोकांना ते मस्करीवारी नेतात, पण ठीक आहे. पण कोणाच्या इमोशन्सचा, आज तुमचेही बाबा आहे, तुमच्याही बाबांनी कष्ट करून, सगळ्यांच्या बाबांनी कष्ट करूनच त्यांच्या मुलांना वाढवलेलं आहे. सो आपल्या बापाची किंमत आपल्याला असायला हवी. दुसऱ्यांचा बाप काय, स्वतःचा बाप काय, बाप हा बाप असतो. बस.
खरंच हिने इमोशनल केलं मला. या मुलीच्या ना वेगवेगळ्या बाजू दिसल्या आहेत. आणि खरंच Janhavi, thank you so much. आणि असा छान छान प्रवास तुझा वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळू देत. आणि खरंच तुला खूप खूप शुभेच्छा. अभिनेत्री म्हणून खूप मोठी हो.
Yes, thank you so much. Thank you.